लोकल मिलाला कला में तुम्हें महाराष्ट्र महाराष्ट्रा उत्तर प्रदेश केरल में तमिलनाडु में बंगाल में राजस्थान में पंजाब में मोदी विरोध परिवर्तन की क्रिया शुरू प्रक्रिया पाट्या राज्याला फार मोठी कामगिरी केली आत्ता माझं दुःख आहे कर्नाटकमध्ये आल्या अपेक्षेप्रमाणे जर आला असत आज इंडिया आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेली दोनशे ते ऐंशी ते नव्वदपर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असते आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हात केले आता ते दोघं काय करतात याच्यावरनं वर्णन संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत इंडिया आघाडीची लोकसुद्धा याचना करू लागलेले एक तानाशाही संभावित जनतेन जी भूमिका बज सगत मोटी भूमिका देशात शक्कर कामगार दलित आणि मुस्लिम इतक मोटी आवान कि काही का मग जाए लगने म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा आहे हे दोन नेते काही निर्णय काय तर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा मी आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे परिस्थितीच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघताय आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्या ना निवडून आलेले हां सावडे दोन लाख मतांनी त्यावर हां आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान आहे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्ये फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता